अलिबाग तालुक्यातील शहापूर धेरंड परिसरात सिनारमन्स कंपनीचा महाकाय कागद प्रकल्प येऊ घातला आहे. या कारखान्यासाठी अद्याप भूसंपादन पूर्ण झालेले नसताना पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी तीनशे छप्पन्न कोटी निविदा काढण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून पाईपलाईन जाणार आहे त्या शेतकऱ्यांना अजिबात विश्वासात घेतले जात नाही. शेतकऱ्यांना देखील देशोधडीला लावून उद्योगांना पायघड्या घालणारे या प्रकरणात राज्याच्या उद्योग मंत्रालयाची भूमिका संशयास्पद असून या विरोधात शेतकरी संघटना खारेपाट विभागाचे अध्यक्ष तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली पंधरा मे रोजी अलिबाग येथील एमआयडीसी कार्यालयावर धडक मोर्चा देण्यात येणार आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली स्वतःची पिकती जमीन शेतकऱ्यांनी कवडीमोल भाडे तत्वावर एमआयडीसीला देण्यात आली आणि त्या जागेचे सर्व अधिकार शेतकऱ्यांकडे राहतील या कराराप्रमाणे गेल्या त्रेचाळीस वर्षापूर्वी केलेल्या कराराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यावेळची निपॉन कंपनी आणि सध्याची जे एच डब्ल्यू कंपनीची पाण्याची पाईपलाईन शेतकऱ्यांना कोणताही मोबदला न देता एमआयडीसीने शेतकऱ्यांची जमीन परस्पर जे एच डब्ल्यू डोलवी कंपनीला भाडे तत्वावर देण्यात आली. सद्यस्थितीत शहापूर धेरंड येथे एमआयडीसी मार्फत सिन्नारमन्स ग्रुपसाठी जमीन संपादित करून तिथे मोठा उद्योग येत आहे. त्या उद्योगासाठी लागणारा पाणीपुरवठा कुसुंबळे, कुर्डूस, श्रीगाव ग्रामपंचायत हद्दीतील अठ्ठावीस गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीतून जलवाहिनी टाकून पाणीपुरवठा होणार आहे. यात सातत्याने अठ्ठावीस गावातील शेतकऱ्यांना डावलले जात असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
शहाण्णव लाख एकोणसत्तर हजार आणि काही विकसित भूखंड देण्याचा कबूल केल्यानंतर तिथे जी प्रक्रिया चालू झाली, परंतु आजतागायत एक गुंठा सुद्धा जागेची काही खरेदी झालेली नाही. आणि त्याच्या अगोदरच त्या प्रकल्पासाठी नागोठण्यावरून जी नऊशेची पाईपलाईन जी पाण्याची जलवाहिनी टाकण्यात येणार आहे, ती जलवाहिनी या आमच्या नागोठण्यापासून नागोठणा, शिव, बेनसे, कुर्डूस, कुसुमला, श्रीगाव अशा अनेक ग्रामपंचायत हद्दीतून जवळजवळ अठ्ठावीस ते चाळीस गावातील ग्रामस्थांच्या शेतीतून तो जाणार आहे. परंतु हा प्रकल्प जेव्हा तुम्ही पूर्वनियोजित करण्याचा जेव्हा शासनाने अधिकृत केल्यानंतर तुम्ही ज्या शेतकऱ्यांबरोबर भावासंदर्भात चर्चा केली, रेट ठरवण्याची तुमची जिल्हाधिकारी कार्यालयावर चर्चा झाल्यानंतर तुम्ही त्या शेतकऱ्यांबरोबरच त्या प्रोजेक्टची चर्चा केली, परंतु ती पाण्याची त्या प्रोजेक्टला येणारी जलवाहिनी ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून येणार आहे त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता तुम्ही परस्पर त्या जलवाहिनीचा टेंडर काढून तिथे जवळजवळ अंदाजे चारशे करोड म्हणजे दोनशे करोड जी पाईपलाईन आहे त्यासाठी टेंडर फ्लॅश केलाय आणि साठवण टाकी म्हणजे जॅकवेल त्यासाठी जवळजवळ एकशे सदुसष्ट कोटी रुपयाचा टेंडर केला आणि अशा ह्या टेंडर पूर्ण प्रसिद्ध झालेल्या आहेत दोन्ही टेंडर. आणि ते मुळात ज्या प्रोजेक्टचे अजूनपर्यंत एक गुंठा सुद्धा जागा खरेदी केलेली नाही, ती जागा खरेदी केली नसताना हा दीड इलेक्शनच्या अगोदर जो ह्या पाईपलाईन आणि जे जलवाहिनी टाकण्याचा जो घाट घातलाय तो नक्की त्या प्रकल्पासाठी आहे आणि जी लाईन जाणार आहे त्या शेतकऱ्यांच्या विश्वासात न घेता किंवा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता तुम्ही परस्पर जी निविदा डिक्लेअर केलीत किंवा निविदा जाहीर केलीत आणि त्यांची एजन्सी सुद्धा ठरवण्यात आली, परंतु ती योजना किंवा ती हे पाण्याची लाईन आम्ही कुठल्याही परिस्थितीत जो शेतकऱ्यांना शापूर धरणच्या शेतकऱ्यांना जो रेट आणि जो भाव शेतीला एकरी आणि दिला जाईल त्याप्रमाणेच तो भाव आमच्या ह्या श्रीगाव, कुर्डूस, कुसुमला आणि शिहू, बेनसे, नागोठणे ह्या सुद्धा शेतकऱ्यांना तोच भाव मिळायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ते जर तसं त्या पद्धतीत झालं नाही आणि जर पंधरा तारखे पंधरा दिवसाची आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेलं आहे, त्याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यालयामध्ये ह्या शेतकऱ्यांची बैठक जर आयोजित केली नाही, त्याच्यात जर तोडगा निघाला नाही तर पंधरा तारखेला पंधरा मे रोजी आम्ही आक्रोश मोर्चा मोर्चा हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत एम I D C कार्यालयावर काढणार आहोत.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.